विदर्भात बरसलेल्या मुसळधार आणि संततधार पावसाने भाजीपाला फळावर परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. अशातच पावसाच्या फटक्याने आता भाजीपाल्याचे दर गगनाला भिडले आहे. सर्वात जास्त दरात कोथिंबीर चारशे रुपये प्रति किलो भावाने विकल्या जात आहे, तर कांदा सत्तर रुपये, कैरी शंभर रुपये किलो अशा दराने महागल्याने सर्व गृहिणींचे आर्थिक बजेट कोलमडले आहे.
यंदा पावसाने चांगलीच हजेरी लावून अनेक जिल्ह्यात जोरदार मुसळधार पाऊससह संततधार पाऊस बरसला. याच पावसाचा परिणाम भाजीपाल्यावर झाल्याचे दिसून येत आहे. मुसळधार पावसाने अनेक शेतातील भाजीपाला खराब झालाय. अनेक शेतकऱ्यांच्या हातातील पिके निघून गेलीत. त्यामुळे याचा परिणाम आता बाजारपेठेत विक्रीकरिता आलेल्या भाजीपाल्यांवर झाला आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून भाजीपाला दरात मोठी वाढ झाली आहे. सिटी न्यूज प्रतिनिधीने आठवडी बाजार इतवारामध्ये भाजीपाला मार्केटमध्ये जाऊन पाहणी केली असता अनेक भाजीपाला दर गगनाला भिडल्याचे आढळून आले. कोथिंबीर चक्क चारशे रुपये प्रति किलोने विकल्या जात आहे, तर लहसून चारशे रुपये प्रति किलो, कांदा सत्तर रुपये प्रति किलो दराने विक्री केली जात आहे. यासोबतच कैरी शंभर रुपये प्रति किलो असे अनेक भाजीपाला दरात मोठी वाढ झाल्याची प्रतिक्रिया भाजीपाला विक्रेत्यांनी सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
काय भाव आहे कांद्याला?
कांदे लाल कांदे साठ रुपये, पांढरे कांदे सत्तर रुपये किलो.
कसं काय चालू आहे मग? काल पाणी आलं तर काय वाटते तुम्हाला?
कांद्यांना काही फरक पडला नाही, महागीचा फरक पडलेला आहे.
खरेदी कशी झाली?
खरेदी कम आहे.
आता या पावसामुळे लोक येतात नाही येत?
पावसामुळे लोक कशी कसे येणार? ओले होऊन काय तब्येत व्हायरस चालू आहे.
आलूला काय भाव आहे? कांद्याला काय भाव आहे?
आलू चाळीस रुपये किलो.
आलूला एकशे चाळीस आहे, कांद्याला सत्तर.
हा हा
कांद्याला किती आहे?
कांदे साठ, पांढरे कांदे सत्तर रुपये.
तरी येतात ना गिराईक, येतात ना कस्टमर, येतात ना?
हा गिऱ्हाईक येते ना.
काय चालू आहे इतवारा बाजारमध्ये? भाजीपाल्यांचा भाव काय आहे?
भाजीपाल्याचा मा भाजीपाला सध्या आता महाग आहे मॅडम.
म्हणजे कसा काय भाव आहे?
हे पाण्यामुळे खराब झालेले आहे भाजीपाले.
संभाराला काय भाव आहे? मिरचीला काय भाव आहे?
समारा समाराला चा चारशे रुपये किलो खपून आला. अं, टमाटो चाळीस रुपये किलो खपून आले. अं, भेंड्या, बरबट्या हे चाळीस रुपये किलो खपून आले.
काय वाटते तुम्हाला पावसामुळं?
काय पा पावसामुळे माल खराब झालेला आहे.
काल वातावरण तर खूप खराब होतं, पण आजच्या तारखेमध्ये पण वातावरण खराबच वाटत आहे.
हा हा काय खराबच आहे. हा
तर काय आहे, कस्टमर येतात, लोक खरेदी करायला येतात नाही?
हा हा कस्ट कस्टमर कसं आहे, ने दररोज लागणारी वस्तू आहे, कस्टमर येणारच आहे.
काय वाटतं, कसं काय मार्केटमध्ये भाव चालू आहे भाजीपाल्यांचा?
आहे आता जरा थंड कारोबार आहे आज जरा होळीच्या काळीमुळे, पोळ्याच्या काळीमुळे.
कालपासून जे वातावरण पावसाचं खूप गंभीर दाखवत आहे, म्हणजे
हा गंभीर दाखवत आहे तर जरा थंड कारोबार चालू आहे.
काय कांद्याला काय भाव आहे, लसणला काय भाव आहे?
कांदे सत्तर रुपये किलो आहे.
जास्तच भाजीपाला वाढलेला आहे, याच्याबद्दल काय?
हा भाजीपाला जरा कमी जास्त होतच राहते. चारशे रुपये किलो लसण आहे.
काही दिवसापासून भाजीपाला दरात मोठी वाढ झाल्याने आता गृहिणींचे आर्थिक बजेट कोलमडल्याचे यावेळी स्पष्ट होत आहे.